शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण कलिंगड असेल, खरबूज असेल या पिकांमध्ये सेटिंगच्या पिरियडला आपण कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याचशा अडचणी या ठिकाणापासून तयार होतात. आपण सुरुवातीच्या ड्रिंचिंगा वगैरे करतो, या ड्रिंचिंगा केल्यानंतर आपल्या झाडाची वाढ व्हायला सुरुवात होते, रूट त्या ठिकाणी डेव्हलप होते. परंतु हे झाल्याच्या नंतर आपल्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला सेटिंग पिरियडला कामकाज करणं अतिशय गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, मग त्याच्यामध्ये तुमचं थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, त्याचबरोबर पांढरी माशी असेल, लाल कोळी असेल, नागाळी असेल, या सर्व या सर्व रोगांचा प्रादुर्भाव त्याच्यावरती होऊ शकतो. याच्यासाठी फवारणी घेत असताना आपल्यासाठी कव्हरेज फार महत्वाचं आहे. कव्हरेज घेत असताना आपण पानांच्या खालच्या बाजूने फवारणी बसणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये तुमची पांढरी माशी, त्याचबरोबर लाल कोळी याचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपल्याला कव्हरेज अतिशय महत्वाचं राहणार आहे. याच्यासाठी तुम्हाला एक एकरसाठी साधारणतः दोनशे ते अडीचशे लिटर पाण्याची फवारणी करणं गरजेचे आहे. जसं जसं तुमचं झाड वाढत जाईल तसं तसं आपण फवारणीचं पाणी त्या ठिकाणी वाढवायचं आहे. आता हे सर्व करत असताना आपल्याला थ्रिप्सचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी येलो स्टिकी पॅडचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की ब्ल्यू स्टिकी पॅड सुद्धा आपल्याला गरजेचे आहे. मग तुम्ही जर शंभर स्टिकी पॅड तुम्ही येलो लावत असाल तर वीस त्या ठिकाणी ब्ल्यू कलरचे स्टिकी पॅड आपल्याला त्या ठिकाणी लावून घ्यायचे. <clears throat> आता हे स्टिकी पॅड लावले परंतु सेटिंग होते, सेटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा फळमाशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. याच्यासाठी आपल्याला फळमाशीचे सापळे सुद्धा लावून घेणं गरजेचे आहे. मी तुम्हाला बऱ्याचशा दोन ते तीन वर्षापासून व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे, फळमाशीचे सापळे लावत असताना आपल्याला चारी बाजू कडेने लावणं गरजेचे आहे, जेणेकरून जे आपल्याला फळमाशीचा प्रादुर्भाव आतमध्ये होतो तो आपल्याला होणार नाही, जेणेकरून आतले फळमाशी बाहेर निघण्यास मदत होईल, त्याचबरोबर बाहेरची फळमाशी आत येणार नाही, यासाठी आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. आता हा झाला की फळमाशी असेल किंवा स्टिकी पॅडचा वापर करून आपण कशा पद्धतीने थ्रिप्स रोखू शकतो, पांढरी माशी रोखू शकतो. आता ही सर्व चर्चा तर चालूच राहणार आहे. त्याच्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव सोपानजी बोकवडे, राहणार बाणगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ अकरा त्रेसष्ट बावन्न.
आपण कोणत्या व्हरायटीची लागवड केली?
अं, कुंदन व्हरायटी.
कुंदन व्हरायटी.
हो.
किती एकरवरती लागवड आहे आज?
ही चार एकरवर लागवड आहे.
बरोबर आहे. आजू आजूबाजूला आपल्याला अजून बाकी शेतकऱ्यांनी पण प्लॉट बुकिंग केले, त्यांना पण शेड्यूल चालू आहे.
हो, बुकिंग केलेले आहे, चालू आहे.
आता आम्ही येता येता कलिंगडाचा प्लॉट पाहिला, अतिशय सुंदर प्लॉट डेव्हलप होतोय.
हो. हो.
बरोबर आहे.
हो.
आता शेड्यूल घेतलं, आतापर्यंत जे शेड्यूल आलं त्या शेड्यूलनुसार तुम्ही कामकाज केलं, काही व्यवस्थित वाटलं का तुम्हाला?
हो, रिझल्ट एकदम छान आहे.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे <clears throat> तुम्हाला मध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाटला, तुम्ही फवारणी घेतली, परत आठ दिवस झाले, अतिशय सुंदर रिझल्ट आलेले.
हो. हो, सुंदर रिझल्ट आलेले आहे.
बरोबर आहे. आज झाडाची डेव्हलपमेंट व्यवस्थित चालू आहे, तुम्हाला पाणी नियोजन पण सांगितलं गेलेलं आहे.
व्यवस्थित चालू आहे. हो हो, पाणी नियोजन पण सांगितलेलं आहे.
बरोबर आहे. आणि आपल्याला एका झाडाला दोन फळांची सेटिंग त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं ती झाली पाहिजे.
हो, झाली पाहिजे.
नऊशे ग्रॅम पासून एक ते सव्वा किलो पर्यंत आपलं फळ झालं पाहिजे, त्याचं टार्गेट आपल्याला पूर्ण झालं पाहिजे.
सव्वा किलो हो,
बरोबर आहे.
झालं पाहिजे. हो.
आणि तुम्हाला आता परत कांद्याची बुकिंग करायची आहे, परत लागवड खरबुजाची करायची आहे, बरोबर.
हो हो. हा, खरबुजाची करायची.
आता लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, कामकाज व्यवस्थित केलं तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा रिझल्ट चांगले येतात. आता लक्षात घ्या, सेटिंग पिरियडला आपल्याला दोन ते तीन गोष्टी करणं गरजेचे आहे. आपल्याला मधमाशीची सुद्धा त्या ठिकाणी गरज असते. लक्षात घ्या, सेटिंगसाठी जे आपण परागीकरण म्हणतो ते मधमाशीपासूनच आपलं होणार आहे. आता मधमाशी येण्यासाठी आपल्याला दोन ते तीन ट्रिक्स त्या ठिकाणी आपल्याला वापरायचे. त्याच्यामध्ये पहिली ट्रिक्स लक्षात घ्या, नॅचरल आपल्याला जी मधमाशी जर मागवायची असेल तर आपण ऊस लक्षात घ्या, साधारणतः वीस पंचवीस ऊस एवढ्या प्लॉटसाठी आणायचे, आपल्याला ते कापून घ्यायचे, ते त्याच्यावाल्या खपल्या करून आपल्याला जागोजागी त्या टाकायचे, जेणेकरून त्याच्या आकर्षणामुळे तुमची मधमाशी त्याच्यामध्ये यायला मदत होईल.
हो. टाका. हो हो.
ही पहिली ट्रिक. त्यानंतर दुसऱ्या मधमाशीसाठी अजून एक ट्रिक तुमच्यासाठी महत्वाची. त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम सवान म्हणजे जे आपण प्लेट म्हणतो त्या प्लेटमध्ये आपल्याला साखरेचं पाणी त्या ठिकाणी घ्यायचंय. लक्षात घ्या, साखरेचं पाणी आपल्याला दोन ते तीन ठिकाणी आपल्याला ते ठेवून घ्यायचंय, जेणेकरून त्याच्यामुळे मधमाशी सुद्धा आकर्षित होईल आणि मधमाशीचं प्रमाण त्या ठिकाणी वाढेल. याचबरोबर आपण मधुमक्षिका पालनमधल्या पेट्या सुद्धा त्या ठिकाणी वापरू शकतो. ज्या शेतकऱ्यांना शक्य असेल त्या शेतकऱ्यांनी साधारणतः दोन एकरसाठी दोन मधमाशी पेटी आपण जर मागून घेतल्या आणि त्याचं जरी नियोजन केलं तरीही आपल्याला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर फवारणीच्या माध्यमातून आपल्याला सेटिंग पिरियडसाठी दोन ते तीन फवारण्या गरजेच्या आहे. त्याचबरोबर आपण कीटकनाशकच्या फवारणी घेत असताना यावेळेस आपल्याला कुठल्याही गॅस पॉइझनच्या फवारण्या त्या ठिकाणी घ्यायच्या नाही, जेणेकरून मधमाशीला कुठली हानी त्या ठिकाणी होणार नाही. आता या फवारण्या घेत असताना पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला लॅरिऑक्स लक्षात घ्या, लॅरिऑक्स घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली, त्याच्यामध्ये बोरिक ऍसिड शंभर ग्रॅम आणि बायोनोवाक्स त्या ठिकाणी घ्यायचं आहे अडीचशे मिली. ही फवारणी आपण जर घेतली तर नक्कीच आपल्याला सर्व याच्यापासून नियोजन करता येईल, मधमाशीला कुठली हानी त्या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची, सेटिंगच्या याच्यासाठी आपल्याला ती फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम लक्षात घ्या, फवारणी घेत असताना कव्हरेज चांगलं घ्यायचे, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, प्रोस्टीन पाचशे मिली, गुळ घ्यायचा अडीचशे ग्रॅम आणि रोको अडीचशे ग्रॅम. ही फवारणी आपण त्या ठिकाणी घ्यायची. या फवारण्या घेतल्यानंतर आपल्याला नक्कीच तुम्हाला सेटिंग चांगल्या पद्धतीची होईल. या दोन फवारण्या झाल्या, तिसरी फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी तुम्हाला सुमी प्रिंट, सुमिटोमो कंपनीचं सुमी प्रिंट तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली, त्याच्यामध्ये ॲसिटामाप्राइड शंभर ग्रॅम, ही एक फवारणी आपल्याला सेपरेट त्या ठिकाणी काढून घ्यायची. या तीन फवारण्या झाल्यानंतर आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसतील. याचबरोबर आपल्याला पानाची साईज वाढली पाहिजे, पानाच्या साईज बरोबर आपल्याला त्याची ग्रीनरी चांगली राहिली पाहिजे, फळ सेटिंग अजून चांगल्या पद्धतीने व्हावी, त्याच्यावाली प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली व्हावी याच्यासाठीची फवारणी. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम लक्षात घ्या, टॉप कॅल घ्यायचे पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, बोरॉन परत एकदा शंभर ग्रॅम आणि त्याच्यामध्ये ग्रीन सीड ग्रोसीड आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे पाचशे मिली. ही फवारणी घेतल्यानंतर या चार फवारण्या झाल्यानंतर तुम्हाला प्लॉटमध्ये अतिशय सुंदर चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. या फवारण्या केल्याच्या नंतर आपल्याला ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना आपल्याला या पिरियडला आल्यानंतर आपल्याला काय काय ड्रिपचे ऍप्लिकेशन आले सांगता येतील का?
आहे ना मोबाईल.
दाखवा काय काय आले सांगा.
शेड्यूल व्हॉट्सअपला येतं, अतिशय सुंदर शेड्यूल राहतं, फक्त आपण कामकाज करायचं. अशाच पद्धतीचं सुंदर प्लॉट प्रत्येक शेतकऱ्याचा होणार आहे.
पहिले ड्रिचिंगला दिले होते रेमडी एक किलो, रॅलीगोल्ड शंभर ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो, व्हॅल्युम फेकजी पन्नास मिली.
ही पहिली ड्रिंचिंग.
हो, पहिले ड्रिचिंग.
दुसऱ्या ड्रिंचिंगला काय आलं?
कॅल्शियम नायट्रेट पाच किलो, तेरा झिरो पंचेचाळीस पाच पाच किलो.
बरोबर.
त्याच्यानंतर तीन एकोणावीस चार किलो टोनर प्लस दोन लिटर मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो.
ओके, या तीन ड्रिंचिंग आल्या.
हो, स्प्रे नियोजन होतं अँट्रोकॉल पाचशे, कराटे दोनशे, कॉम्बी एफ शंभर, झिंक चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम.
ओके,
दुसरी आबाशीन शंभर मिली, प्रॉक्लेम ऐंशी ग्रॅम, एम्पायर प्लस चारशे मिली.
बर,
आणि आता आज तिसरी फवारणी चालू आहे, तीस दहा तीस पाचशे ग्रॅम, ग्रोशीड पाचशे, बावीस टीन अडीचशे ग्रॅम.
ओके. आता या फवारण्या झाल्या, याच्यानंतर जे मी तुम्हाला फवारण्या या ठिकाणी सांगितलेल्या आहे त्या फवारण्या आपल्याला करून घेणं गरजेचे आहे. ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना आपण एक एकरसाठीच्या जसं जसं झाड डेव्हलप होईल तसे तसे जे ड्रिपचे डोसेस सुद्धा वाढवणं गरजेचे आहे. तुम्हाला पहिल्या डोसमध्ये पाच किलो आला असेल तर आता आपल्याला सात ते आठ किलोपर्यंत डोस न्यायचा आहे. याच्यानंतर तेरा चाळीस तेरा परत एकदा सात ते आठ किलो, त्याच्याबरोबर एक्सपर्ट ड्रिप दोन लिटर आणि सल्फर दोन किलो हा एक डोस आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तो डोस झाला, परत दोन ते तीन दिवस दोन ते तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर परत एकदा अल्बर्ट सोल्युशन एकरी दोन ते अडीच किलोपर्यंत घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपण परत एकदा नाईजेल एक किलो ही एक हा एक डोस आपल्याला व्यवस्थित पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. फवारणी देत असताना सुद्धा आपण ही काळजी घेणं गरजेची आहे. पाण्याचं नियोजन करत असताना आपण साधारणतः या जमिनीसाठी म्हणजे तुमची एक काळ्या जमिनीमध्ये आपल्याला चौथ्या दिवशी दोन तास आपल्याला ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना पाणी देऊन घ्यायचे, त्याच्यानंतर ड्रिपचे ॲप्लिकेशन द्यायचे आणि त्याच्यानंतर परत एकदा पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तासापर्यंत परत त्याच्या वरतून पाणी द्यायचे, जेणेकरून सर्व मुळीपर्यंत ते व्यवस्थित पोहोचायला मदत होईल. हे करत असताना पाणी आपल्याला वाढवायचं नाही, पाणी वाढलं तर आपल्याकडे डम्पिंगचा प्रादुर्भाव होऊ शकतो, परंतु हा डम्पिंगचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी सुद्धा तुम्हाला वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, खरबूज पिकामध्ये असेल टरबूज पिकामध्ये तुमच्यासाठी वेगळे वेगळे व्हिडिओ माझ्याकडून नक्की असतात, याच्या पुढे पण राहणार आहे. परंतु हे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. प्लॉट बुकिंग करत असताना तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, व्यवस्थित नियोजन करा. प्रत्येक शेतकऱ्याला चांगला नफा त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.